अनेकदा weight loss करणं हा मोठा टास्क बनून जातो, कारण कितीही केलं तरी पोट, मांडीवरचे फॅट्स काही कमी व्हायचं नाव घेत नाही. या वाढत्या वजनामुळे डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, स्ट्रोक आणि इन्फर्टिलिटी सारख्या समस्या निर्माण होतात. यावर उपाय म्हणून अनेक जण तासनतास जिममध्ये घाम गाळतात किंवा महागडा डाएट प्लॅन फॉलो करतात, पण परिणाम काही मनासारखे मिळत नाही. तुम्ही सुद्धा याच समस्यांनी त्रस्त असाल तर अजिबात टेन्शन घेऊ नका. आज आम्ही तुम्हाला योग गुरु बाबा रामदेव यांनी सांगितलेले वेट लॉसचे काही उपाय सांगणार आहोत. बाबा रामदेव यांनी सांगितलेले उपाय फॉलो केल्यास तुम्ही दररोज एक ते दोन किलो वजन कमी करू शकता असं सांगितलं जात आहे. नक्की हे उपाय काय आहेत जाणून घेऊयात. नंबर वन, मीठ, साखर आणि धान्य खाणं टाळा. रामदेव बाबांच्या म्हणण्यानुसार वजन कमी करायचं असेल तर तुम्ही आधी आहारातून मीठ, साखर खाणं कमी करायला हवं. असं केल्याने तुम्हाला लवकर आणि चांगले परिणाम मिळू शकतात असं रामदेव बाबा सांगतात. नंबर दोन, भोपळ्याची भाजी खावी. वजन कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारात दुधीची भाजी किंवा दुधीचा रस यांचा समावेश करायला हवा असं रामदेव बाबा यांनी सांगितलंय. भोपळ्याच्या भाजीत कॅलरीज नसतात. चांगल्या परिणामांसाठी तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी दुधीचा रस नक्कीच पिऊ शकता. नंबर तीन, एक दिवसाचा पाणीविरहित उपवास. रामदेव बाबा म्हणालेत की वजन कमी करण्यासाठी एक दिवसाचा पाणी न पिता उपवास देखील करता येतो. या उपायांमुळे वेट लॉससह पोट स्वच्छ होण्यास मदत होईल. जर तुम्हाला लवकर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही अधूनमधून हा उपवास करायला हवा. नंबर चार, व्यायाम करावा. रामदेव बाबा यांनी काही व्यायाम करण्यास सांगितलेत जे तुम्ही घरी सुद्धा करू शकता. तुम्ही बसून वजन कमी करण्याचे हे व्यायाम करायला हवेत. याशिवाय त्यांनी वजन कमी करण्यासाठी काही आसने देखील सांगितली आहेत. नंबर पाच, दीर्घ श्वास घेण्याचं तंत्र आत्मसात करा. रामदेव बाबा म्हणालेत की दीर्घ श्वास घेणं आणि श्वास सोडणं देखील वेट लॉससाठी मदत करू शकतं. यासाठी तुम्ही कपालभाती, आलोम विलोम करू शकता. ही आसने करताना दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सुद्धा सोडा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.